धर्मवीर chhatrapati sambhaji maharaj की धर्मवीर chhatrapati sambhaji maharaj की हर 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 हर.
11 मार्च 2019 आज आपल्या धाकल्या धन्याचा पुण्यतिथी बलिदान स्मरण दिन. म्हणून आम्ही आज छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधीचे दर्शन घेण्यास आलो. संभाजी राजांचे दोन समाध्या आहेत. एक Tulapur या गावात आहे तर दुसरे Vadu बुद्रुक या गावात आहे. Tulapur आणि Vadu हे पुणे जिल्ह्यातील भीमा भामा इंद्रायणीच्या त्रिवेणी संगमावर वसलेले गावं आहेत. Tulapur या ठिकाणी छत्रपती शंभूराजे आणि कवी कळश यांची हत्या करण्यात आली व याच नदीच्या काठावर वसलेल्या Vadu बुद्रुक गावात दोघांना अग्नी देण्यात आली. अशा या घटनाक्रमांकामुळे दोन्ही गावात शंभूराजे आणि कवी कळश यांची स्मृतिस्थळे पाहायला मिळतात. समाधीच्या शेजारी संगमेश्वराचे मंदिर आहे. हे मंदिर पांडव काळातले आहे. Tulapur वरून Vadu बुद्रुक हे 10 किलोमीटरच्या अंतरावर आहे. छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्या अतुलनीय बलिदानाने शिवाजी महाराजांची नैतिक आणि आध्यात्मिक संपत्ती नुसती राखलीच नाही तर ती अनेक पटींनी बलशाही केली. मोगल छावणीत संभाजी महाराजांचा प्रचंड मानसिक व शारीरिक छळ करण्यात आला. देहाची कातडी रोज सोलण्यात येत होती, तरीही शंभूराजे जराही डळमळले नाहीत. किती हा ज्वलंत धर्माभिमान आणि केवढी पृथ्वी मोलाची ती सहनशीलता. या छळ छावणीतच संभाजी महाराजांचे दोन्ही हात आणि पाय कलम करण्यात आले.
इतके होऊन सुद्धा संभाजी महाराजांना नैसर्गिक मृत्यू येत नव्हता. 11 मार्च 1689 तो दिवस फाल्गुन वद्य अमावस्येचा होता. दुसऱ्या दिवशी चैत्र प्रतिपदा अर्थात गुढीपाडवा होता. हिंदू नववर्षाच्या पूर्वसंध्येला हिंदूंच्या मनात कायमची दहशत निर्माण करावी या हेतूने औरंगजेबाच्या आदेशानुसार अमावस्येला संभाजी महाराजांचे मस्तक धडावेगळे केले गेले. ज्या मस्तकावर सप्तगंगांच्या पवित्र जलाचा रायगडावर अभिषेक झाला तेच मस्तक छाटण्यात आले. ज्या गुढीपाडव्याला घराघरातून गुढ्या उभारल्या जातात त्याच दिवशी शंभूराजांचे मस्तक भाल्यावर टांगून मोगल छावणीतून आनंदात मिरवण्यात आले. संभाजीराजे आणि कवी कलशांच्या देहाचे तुकडे तुकडे करून Vadu या गावाजवळ टाकण्यात आले. 39 दिवस यमयातनांचा सहर्ष स्वीकार करून देव, धर्म, राष्ट्र आणि संस्कृतीच्या रक्षणासाठी बलिदान करून शंभू छत्रपतींनी ज्वलंत आदर्श उभा केला. संभाजीराजे मृत्युंजय धर्मवीर बनले. छत्रपतींच्या या बलिदानामुळे सारा महाराष्ट्र पेटून उठला. गावागावातील तरणी बांड मराठी पोरे हाती मिळेल ते शस्त्र घेऊन संताजी घोरपडे आणि धनाजी जाधव या पराक्रमी सेनापतींच्या नेतृत्वाखाली मोगली मुलखात अक्षरशः तांडव घालू लागली. शंभूराजांच्या पश्चात 18 वर्ष स्वातंत्र्याचा वणवा महाराष्ट्रात धगधगत राहिला आणि याच वणव्यात हिंदुस्थानावर राज्य करणारा औरंग्याही जळून खाक झाला. डोळे काढले पण झुकले नाहीत, जीभ छाटली पण देहाची भीक मागितली नाही, हात तुटले पण मुजऱ्यासाठी झुकले नाहीत, पायही तुटले पण गुडघे टेकले नाहीत. शंभूराजांच्या बलिदानाची किंमत नुसती महाराष्ट्राला नाही, भारताला आहे. आणि म्हणून शंभूराजांच्या बलिदानाच्या दिवशी दर पाडव्याच्या आधीच्या दिवशीच्या अमावस्याला भारतीय सैन्याचा लढाऊ हेलिकॉप्टर सरकारतर्फे इथे येऊन पुष्पवृष्टी करतं.
ईशा धर्मराजाय स्वामी शर्वरूपाय ज्ञानी वीरदुर्गेशाय तेजा शिवकुलाय त्वं शम्भो शम्भो शम्भो.